नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण dushkal anudan दोन हजार चोवीस याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांच्या dushkal anudan ekycच्या यादी आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांची ई ekyc होत नाही, ई के वाय सीला प्रॉब्लेम आलेला आहे, ई के वाय सी साईट चालत नाही, याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर ekyc केली नाही तर आमच्या खात्यामध्ये दुष्काळ अनुदान जमा होईल का, असे बऱ्याच जणांचे प्रश्न, बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. तर ekyc करणं गरजेचे आहे का, तर आणि ekyc केल्यानंतर आमच्या खात्यामध्ये अनुदान कधी जमा होईल, हे पण बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. तर ekyc केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ekyc करणं गरजेचे आहे. ekyc केल्यानंतरच ज्यावेळेस साईट सुरळीत चालू होईल त्यावेळेस आपली ekyc करून घ्या. मित्रांनो, सध्या साईटमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला ekyc करता येत नाही. तरी साईट चालू झाल्यानंतर आपली ekyc करून घ्या. ekyc केल्यानंतरच आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा व्हायला सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.